ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, या तीन दिवसाआधी मी एक व्हिडिओ केलेला होता. तो व्हिडिओ जो होता की प्रोत्साहन भत्ताचे जे आपले दहा निकष आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपल्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस म महिन्यापासून जी आपली सुरुवात झाली कामाला आणि ज्यावेळेस आपला संप मागे झाला तर त्यावेळेस त्यांनी जे आपल्या प्रोत्साहन भत्तासाठी जे जे पैशांसाठी जे निकष ठेवले तर त्यावेळेचे हे निकष मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर त्याच्यातील पाच निकष होते ते मी आधीच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले होते. आता राहिलेले जे आहेत तर ते निकष मी तुम्हाला आज म्हणजे चार सांगितलेले होते. आता यानंतरचे जे उरलेले आहेत सहा निकष ते ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आणि एक अगदी प्रत्यक्ष तुम्हाला करून देखील दाखवणार की कशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर बघा सेविका ताईंनो, कदाचित आता परत प्रोत्साहन भत्त्याचे निकष हे बदलू शकतात. त्याच्यात आपल्याला आधार जे हे करायचं आहे एफ आर एस जे आहे तर आपलं एफ आर एस हे आपलं ऐंशी टक्क्याच्या वर असणं अनिवार्य आहे असं आता याच्यानुसार येऊ शकतो. पण सध्या हे जे मागील पैसे निघाले तर ते आपले ह्या याच्यावरच निघालेले आहेत. परंतु आता एफ आर एस जेव्हापासून सुरू झालं तर कदाचित त्याच्यात हा मुद्दा ॲड केला जाऊ शकतो किंवा आहे देखील. तर बघा जो आपला मुद्दा होता, व्हिडिओ थोडा मोठा होईल ताईंनो, तर त्याच्यामुळे तो तयारी ठेवा, कारण की सगळं समजून घेतल्याशिवाय आपल्याला भविष्यामधील आपल्याला वाटतं आपल्या शेजारच्या ताईला भेटलं आपल्याला काय भेटलं तर बऱ्याचशा ताईंच्या ह्या पद्धतीनं हे जर काम अपूर्ण असेल तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आता याच्यानंतर मातृवंदनाच्या पहिल्या खेपीची माता, त्याच्यानंतर दुसऱ्या खेपीची माता यांचे देखील खूप ताईंची मागणी आहे, तर ते देखील व्हिडिओ मी नक्कीच आता करणार एवढे एक दोन दिवसामध्ये. परंतु ताईंनो त्यासाठी तुम्ही चॅनलला जोडून राहा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर बघा ह्याच्यातील पाचवा निकष आहे ते म्हणजे V H N D day. तर आपलं लसीकरण सत्र होतं तर त्याच दिवशी आपल्याला एक फॉर्म भरायचा असतो, तर ते आहे आपलं व्ही एच एन डी day. आता हे सांगते आणि प्रत्यक्ष पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तुम्हाला ते देखील दाखवते. त्याच्यानंतर सॅम मॅम, आता खूप साऱ्या ताईंचं याच्यामध्ये देखील गोंधळ झाला. आता बघा आपल्याकडे जर आपल्या बीटच्या तुलनेत आपल्या याच्या तुलनेत जर आपल्याकडे सॅम मॅम जास्त असतील तर देखील आपला प्रोत्साहन भत्ता हा जाणार आहे, जास्त असतील तर. तर मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे जास्त आहेत, आपला आमचा गुन्हा आहे का? तर बघा ताईंनो, आपल्या सेवांमध्ये आपल्या कुपोषित बालकांना संदर्भ सेवा देऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गृहभेटीच्या माध्यमातून आहाराच्या पद्धती बदलून त्यांच्या वजन उंची वाढवणं आणि ते नॉर्मलला येणं ह्याच्यासाठी आपल्याला आपलं हे मेन काम आहे, म्हणजे ही आपली एक सेवा आहे. त्याच्यामुळे ते आपल्याकडे कशा पद्धतीने कमी करता येईल तर हा आपला एक दृष्टिकोन असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की कळत नकळत तुमच्याकडनं कदाचित चुकीची उंची टाकली गेली, चुकीचं वजन टाकलं गेलं असेल तर त्याच्यामुळे देखील तुमचं बाळ सॅमॅमला येत असेल तर ते लगेच आपल्या परीक्षिका मॅडम यांना सांगा. तर त्यांच्या जे ॲप आहे पोषण ट्रॅकर जी परीक्षिका मॅडम यांची ॲप आहे तर त्याच्यावरनं ते नक्कीच उंची आणि वजन हे डिलीट करून नवीन भरता येऊ शकतं. त्याच्यामुळे आणि ही जास्त मुलं राहणार नाहीत, एक दोन मुलांच्या बाबतीत ते घडू शकतं. त्याच्यामुळे एखाद बाळ असलं तर त्याच्यामुळे प्रोत्साहन भत्ता जाणार नाही. पण तुलनेच्या मानाने जर जास्त, बीटच्या तुलनेच्या मानाने जर तुमच्याकडे जास्त असतील, म्हणजे लाभार्थ्यांच्या तुलनेत आता तुमच्याकडे पन्नास लाभार्थी आणि तुमच्याकडे जर चार सॅमचे मुलं असतील तर तुमचा प्रोत्साहन भत्ता शंभर टक्के जाऊ शकतो, कारण की एक लाभार्थी असू शकतो परंतु तीन चार हा आकडा खूप जास्त होतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे जास्तीचे सॅमचे मॅमचे मुलं असतील तरी देखील तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. तर हे याचं हे क्लेरिफिकेशन आहे. त्याच्यानंतर S U W M U W same त्याच पद्धतीने बीटच्या तुलनेत जर तुमच्याकडे एस यू डब्ल्यूचा आकडा हा खूप असेल, एम यू डब्ल्यूचा आकडा हा खूप असेल, अनावधानाने चुकीच्या वजन टाकण्यामुळे देखील ही परिस्थिती, कारण की ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे त्याच्यामुळे जर तुमच्याकडून झालं असेल तर तरी देखील तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. त्याच्यामुळे जर खरोखर असतील तर त्या मुलांना कशा पद्धतीने ते लवकर दुरुस्त होतील हा प्रयत्न आपला असला पाहिजे. कमीत कमी दोन ते तीन महिन्यामध्ये साधारणतः आता हिवाळा सुरू आहे तर अशा पद्धतीने आपण पालकांना मार्गदर्शन करू शकतो आणि आपल्या रेकॉर्डवरील S U W M U W मुलांचे देखील आपण वजन कसे वाढतील, ते कसे कमी होतील हा प्रयत्न आपण करू शकतो. म्हणजे आपल्या ऑनलाईन ॲपमध्ये एस यू डब्ल्यू आणि एम यू डब्ल्यूचा आकडा हा कमी कसा करता येईल ते याच्यावर आपला फोकस असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा सातवा निकष आहे. त्याच्यानंतर साठा नोंदी, आता याचंच मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये प्रत्यक्ष करून दाखवते खूप साऱ्या ताईंचा. बघा तुम्ही <clears throat> बऱ्याच ताईंनी साठा नोंदी ह्या केलेल्या नाहीत, खूप जणांनी. आता मी व्हिडिओ दाखवतेच, बघा तुमचं काय लक्षात. हा आठवा मुद्दा आहे तो प्रत्यक्ष दाखवते. आपल्याला स्टॉक रजिस्टर जे म्हणतो तो आपल्याला टी एच आर आणि गरम ताजा तर हे दोघेही आपल्याला भरायचे होते, परंतु खूप साऱ्या ताईंकडनं ते राहून गेलेले आणि त्याच्यामुळे देखील तुमचं एक मार्क्स कमी झालेला आहे. त्याच्यानंतर स्थूल लठ्ठे लठ्ठ बालके बघा ऑब्झे म्हणतो आपण त्याला, पोषण ट्रॅकर आपण तुम्हाला ते पण दाखवते की ते कुठं असतं आणि एखादंच बाळ हे येऊ शकतं लठ्ठ आणि येऊही शकत नाही. आता माझ्या रेकॉर्डला एकही बालक नाही, कारण की जर बालक लठ्ठ असतं त्याची उंची पण असते, कदाचित तुमच्याकडनं चुकून वजन जास्त झालं असेल त्याच्यामुळे ते येतं. खरंच तुमच्याकडे जर असेल एक बालक असेल तर त्याचं काही होणार नाही, पण जास्त जर ते बालक निघत असतील तर नक्कीच तुमचा प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो. त्याच्यानंतर खुजी बालके म्हणजे आपण स्टंटिंग करतो बघा, S C M M C M, जर तुमच्याकडे एस सी एम आणि एस सी एमची बालकं <clears throat> S C एमची जी बालकं जी असतील ती जर जास्त प्रमाणात बीटच्या प्रमाणा बी बीटच्या मानाने तुमच्याकडे जास्त प्रमाणात जर असतील तरी देखील प्रोत्साहन भत्ता हा जाणार आहे. तर आपल्याकडे ते बालकं कशा पद्धतीने कमी असतील हा आपला या निकषांचा मुद्दा आहे. जे निकष आहेत आपले चार, हे बघा जे चार निकष आहेत सॅम S U W M U W, लठ्ठ बालके आणि खुजी बालके. तर ही बालकं कशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲपमधून कमी करता येतील, कशा पद्धतीने त्यांच्यावर आपल्याला हे करता येईल, तर हा आपला भर असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांना जेणेकरून बुटकी बाल बालकं असतील तर त्यांची उंची वाढवण्यासाठी त्यांना आठवड्यातून दोन वेळेस आपल्याला नारळ पाणी देणं सजेस्ट करणं महत्त्वाचं आहे. त्यांना फॉस्फरसयुक्त खाणं महत्त्वाचं आहे, कॅल्शियमयुक्त आहार देणं खूप महत्त्वाचं. म्हणजे या खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या माध्यमातून जर गेल्या आणि पालकांनी जर त्या खरोखर केल्या तर त्या बालकांची उंची वाढायला मदत होते. आणि जर ते अनुवंशिक असतील तर त्याला आपण पण काहीच करू शकत नाही किंवा ते अशा पोरांचं आपल्यासाठी हे असतं. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष हे जे र मॉड्यूल आहे जे तुम्ही तुम्हाला आता प्रत्यक्ष पोषण ट्रॅकरमध्ये करून दाखवते. साठा नोंदी हे खूप महत्त्वाचं आहे ताईंनो. साठा रजिस्टर आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. खूप साऱ्या ताई ह्या रजिस्टरला आतापर्यंत भरत नव्हते, आता गेल्या तीन चार महिन्यापासून खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम सुरू झालेलं आहे. तर साठा बघा, साठा नोंदणी करा, ज्याला आपण स्टॉक रजिस्टर देखील म्हणतो. तर हे रजिस्टर देखील आपलं पूर्ण असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, हे रजिस्टर आपलं पूर्ण असणं महत्त्वाचं आहे. आता इथे दिलेले information regarding stock required has not been entered by the state official. आता तो तो स्टेट ऑफिसचा मुद्दा आहे. तर आपल्याला काय करायचं, आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला आता टी एच आर भरायचा आहे. बघा, आता याच्यावर आपण क्लिक करणार. टी एच आर भरताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला गरोदर आणि स्तनदा मातेची फोड करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुलं ही एक ठोक भरायची आहेत, जेवढे तुमच्या याला असतील तर त्या पद्धतीने ते भरून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडे सहा गरोदर माता आहेत आणि दोन स्तनदा माता आहेत, तर त्या पद्धतीने मला त्या मातांचं जे आहे ते अशा पद्धतीने टाकून घ्यावं लागणार. आपल्याकडे जर आत्ता कमी माल आला असेल, मागचा जर उरला असेल तर तो देखील आपण करू शकतो. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला दोन महिन्यासाठी टी एच आर देखील येत असतो, तो दोन महिन्याचा आपल्याला डिवाइड करून टाकायचा आहे, म्हणजे दर महिन्याला आपल्याला तो नोंदवता येईल, एवढं लक्षात ठेवा. एकाच महिन्याला स्टॉक आपल्याला नोंदवायचा नाही, तर तो जो आलेला असतो तो स्टॉक आपल्याला निम्मे निम्मे करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबरसाठी आलेला होता, म्हणजे आता आपला सप्टेंबरला भरून झालेला आहे. आता आपण ऑक्टोबरला तोच त्याचा अर्धा माल इथं भरणार. आता बघा, माझ्याकडे मागणीनुसारच आहार आलेला आहे. तर माझ्याकडे गरोदर माता ह्या सहा आहेत, तर सहा माताच्या आपल्या चार प्रमाणे पिशव्या येतात, तर सांचक चोवीस इथे माझा आकडा येईल. बघा, इथे चोवीस आकडा येईल. आता टाकतेच मी. स्तनदा माता ह्या माझ्याकडे दोन आहेत, तर यांचा आठ आकडा येईल. आणि माझ्याकडे एकूण पंचवीस मुलं आहेत, तर पंचवीस गुणीला मला जेवढे आपल्याला चार असतात तर त्या पद्धतीने तो आकडा शंभरचा करावा लागेल. अशा पद्धतीने आता तुम्हाला टाकूनच दाखवते. बघा, इथं आपल्याला चोवीस टाकायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे बघा आता तुमच्याकडे कसं आहे, त्याच्याकडे आठ आणि मुलांचा शंभर, अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपल्या रेकॉर्डला जेवढे मुलं असतात त्या पद्धतीने आपल्याला करायचं असतं. आणि त्यानंतर मग आपल्याला इथं कमी वजनाचे जर तुमच्याकडे मुलांचा आहार आला असेल तर ते टाकायचे, तर माझ्याकडे नाहीत माझ्याकडे नाहीत त्याच्यामुळे मी शून्य हा आकडा ठेवणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनेही आपली टोटल झालेली बघू शकता. आणि आता फक्त इथे तुम्हाला तारीख एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जी तारीख असते तर ती जी आपल्याला जी आहे एक तारीख ही टाकायची. जरी मागच्या महिन्याला आलं तरी आपण ह्या महिन्याची एक तारखेला तो नोंदवणार, ओके करणार आणि त्याच्यानंतर मग ॲड स्टॉकवर आपण क्लिक करणार. बघा इथं ऑल स्टॉकला आपण क्लिक करणार. अशा अगदी सोप्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुमचा जो टी एच आर आहे तो ह्या पद्धतीने भरला जातो आणि तो भरल्यानंतर आपण इथे जर क्लिक केलं तर आपल्याला इथे भरलेला संख्या देखील आपल्याला दिसते. अशा पद्धतीने आपण हे भरून घेतलं आणि त्याच पद्धतीने आता आपल्याला गरम ताजा आहाराचं देखील भरायचं आहे. आता गरम ताजा आहार ज्यांच्याकडे फेडरेशनचा आहार येतो म्हणजे कच्चं धान्य येतं तर ते सहज भरू शकतात, परंतु ज्यांच्याकडे बचत गटाचा आहार येतो तर त्यांना मात्र खूप प्रॉब्लेम आहे. असं वाटू देऊ नका, सोपं आहे. तुम्हाला जो रोजचा कंटेनर असतो, तुमचे जरी तीन प्रकारचे जरी आहार असले तरी तुम्हाला त्यांची समजा आता तुमचे <clears throat> मी प्रत्येक वेळेच्या माध्यमातून वारंवार सांगत असते भरत असताना याची व्हिडिओ जरी स्पेशल केलेले आहेत की तुमच्याकडे जर पटावर तुमचे मुलं जर तीस असतील तर तीस मुलांचा आपल्याला हिशोब करायचा आहे. तीस मुलांचा एका दिवसासाठी तुम्हाला किती लागतं असं त्याचं पूर्ण महिन्याचं तुम्हाला त्या वस्तूचं करायचं आहे. आता आमच्याकडे जे गरम ताजा आहार येतो तर त्याच्यामध्ये तांदूळ असतं, भरडा असतो, तर आम्ही त्याची सगळ्यांची टोटल करतो. तसं तुम्हाला तीस दिवसासाठी जर तुमच्याकडे पोहे असतील तर पोहेंचा हिशोब तुम्हाला पूर्ण करून घ्यायचा आहे. ढोबळमाने तीस जर तीस लाभार्थी असतील तर तीस लाभार्थ्यांचा पंचवीस दिवसांसाठी आपल्याला सरसकट हिशोब करायचा आहे. तसा दुसऱ्याचा करायचा आहे आणि त्याची बेरीज करायची. एका महिन्यात तुम्हाला जर दोन करायची गरज नाही, तुम्हाला एका महिन्याची तशी बेरीज करायची आणि ते तुम्हाला स्टॉकमध्ये टाकायचं आहे, जास्त काही करायचं गरज नाही. तर बघा आपल्याला मात्र ज्यांच्याकडे फेडरेशनचा आहार आलेला आहे तर त्यांनी काय करायचं, त्यांनी टोटल आपल्या पावतीवरील आलेले जो आकडा असतो तो पूर्ण टोटल करून घ्यायचा आणि तो टोटल करून घेतल्या घेतल्यानंतर मग त्याचं दोनने भागायचं किंवा दोनने भागा म्हणजे दोन हे निघतात. आता बघा माझी एकूण संख्या आहे दोन लाख सात हजार असं माझे एकूण टोटल झालेली आहे. तर त्याला मी भागून घेतलं कारण की हा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरसाठी आहार आलेला आहे. तर माझं तिथे आकडेवारी येत आहे दहा दहा पस्तीसशे म्हणजे एक लाख तीन हजार पाचशे, कारण की माझी दोन लाख सात हजार एकूण टोटल झालेली होती पूर्ण आहाराची, पूर्ण कडधान्याची. म्हणजे आपल्याकडे तेल येतं, तेल तेलपासून, मीठपासून, हळदपासून, मिरचीपासून, तांदूळपासून, मुगडाळपासून, मुगडाळ चणा जी डाळ असेल तिच्या सगळ्यांची आपल्याला वटाणा असेल वटाणा, भरडा, याचं तुम्ही सगळ्यांची आपल्याला टोटल मारायची आहे. आणि सगळ्यांची टोटल मारून झाल्यानंतर मग आपल्याला इथं याची देखील दिनांक ही आपल्याला एक तारीखच टाकावी लागणार, एकच ठेवायची शक्यतो आणि त्याच्यानंतर स्टॉक करायचं. अगदी सोप्या पद्धतीने दोन महिन्यांसाठी आपल्याला ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. बघा इथं तुम्ही हे देखील बघू शकता, बघा हे देखील तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने की कशा पद्धतीने आपण नोंदवलेला आहे. तर बऱ्याच ताईंनी त्या कालावधीमध्ये ॲड स्टॉक जे स्टॉक रजिस्टर आहे, जे आपल्याला धान्य साठा रजिस्टर आहे ते बऱ्याच ताईंनी भरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे देखील तुमचे मार्क्स कमी झालेले आहेत. आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असणं खूप महत्त्वाचं आहे. आता कदाचित निकष एक दोन बदलू शकतील, परंतु ताईंनो आपण पोषण ट्रॅकरमध्ये जे काम करतोय तर सगळं काम आपल्याला कशा पद्धतीने आपलं वेळेत पूर्ण होईल तर हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. आणि हे जे मी स्टॉक रजिस्टर तुम्हाला दाखवले तर हे आपण पंचवीस तारखेपर्यंत जरी नोंदवले, फक्त नोंदवताना एक तारीख आपल्याला लक्षात ठेवायची. अनुदान आपल्याकडनं राहून गेलं तर आपण एकदा चेक करायचं, तसा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आठवण देतच राहते, परंतु चेक करून घ्या जेणेकरून तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. आतापर्यंत जे झालं ते झालं, पण यानंतर येणारा प्रोत्साहन भत्ता शंभर टक्के आपल्याला कसा मिळेल आणि मिळणारच, आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा सुरूच राहणार, मिळणारच, परंतु तो आपल्याला दोन आणि एक हजार कसा मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपले सगळे मार्क्स कसे येतील. आणि बघा तुम्हाला माहिती की वजन पंच्याण्णव टक्क्याच्या वर असणं आपलं महत्त्वाचं आहे, गृहभेटी पंच्याण्णव टक्क्याच्या वर असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण महिना सरायच्या आधी कमीत कमी पंचवीस तारखेला या सगळ्या गोष्टी चेक करत चला, जेणेकरून तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपण काम करत आहोत तर ते काम आपलं अपूर्ण राहणार नाही, ही देखील काळजी करायची आहे. आणि वेळोवेळी तुम्हाला माहिती आहे की आपल्याला आपल्या गृहभेटी आणि वजनं हे आपण डॅशबोर्डला क्लिक केलं म्हणजे तुम्हाला इथं गृहभेटी दिसतात, इथं वजनं दिसतात, इथं आपलं काम अपूर्ण आहे का एवढं आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. आणि ते झाल्यानंतर आपले कुपोषित मुलं किती आता इथं दिसतं बघा, आता माझ्याकडे न्यू जन्म आहे आणि ती मुलगी सॅममध्ये आलेली आहे, सॅममध्ये पण आहे आणि एस डब्ल्यूला पण आहे. तर माझ्याकडे एक आकडा आला, एक आकडा आला म्हणजे माझा प्रोत्साहन भत्ता जाईल असं अजिबात होणार नाही. पण आता माझे छप्पन्न छप्पन्न लाभार्थी, तर छप्पन्न लाभार्थ्यामध्ये एक लाभार्थी कुपोषित असू शकतो, पण जास्तीचा जर आकडा असेल तर मात्र नक्कीच ही विचार करण्याची गोष्ट आहे, म्हणजे प्रोत्साहन भत्ता जाऊ शकतो. म्हणजे आपल्या लाभार्थ्यांच्या आकडेवारीवर आपलं कुपोषण असणं महत्त्वाचं आहे. आणि खास करून आता बीटमध्ये बीटच्या तुलनेत जर आपल्याकडे जास्त असेल तर आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, कारण की की ते काम करतायत मग आपण त्याला एलिजिबल नाहीत असा याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे ताईंनो तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. त्याच्यामुळे मी वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी ह्या सांगत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असते तर लाईक करायला विसरू नका, कारण की माझं मनोबल वाढतं आणि कमेंट देखील नक्कीच करत चाला. आणि <clears throat> अजून नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला जोडून राहा एवढी विनंती करते. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.